विनम्र अभिवादन करीत या आमच्या शिवसेनेचे संस्थापक परमपूज्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला पुन्हा एकदा स्मरण करून शिवसेनेचे राज्याचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे आधारवड सन्माननीय अनाथाचा नाथ एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब, भाऊसाहेब चौधरी, याचबरोबर रामदादा रेपाळे, तसेच आमच्या शिवसेनेचे संसदेचे खासदार श्रीकांतदादा शिंदे या सर्वांच्या विचारधारेवर महाराष्ट्राच्या तमाम कानाकोपऱ्यामध्ये शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सॉरी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, माजी पालकमंत्री माजी मंत्री तानाजी सावंत साहेब आणि या परिसरातील सर्व माझे शिवसैनिक भावांनो, राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना एकच सातत्यानं आठवण येते की या ठिकाणी तुकाराम शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी आज माझी याच टायमात करमाळ्यामध्ये नियोजित सभा होती, परंतु काही तात्कालिक कारणामुळे त्या ठिकाणी मृत्यू झाल्यामुळे ती सभा कॅन्सल झाली. म्हणजे हे सांगण्याचं कारण, मी नियोजित वक्ता नसताना, नियोजन नसताना तुकाराम शिंदेचं माझं प्रेम हे खऱ्या अर्थानं, कारण सातत्यानं या मराठवाडा, मराठवाड्याचा बॅकलॉग असेल, मराठवाड्यातलं सिंचन असेल, मराठवाड्यातलं ॲग्रिकल्चर असेल, मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत असताना, मराठवाड्यातल्या एकूण विकासाच्या संदर्भातली चर्चा करत असताना सातत्यानं अविनाश खापे असतील, या ठिकाणी मराठवाड्याच्या भूमिपुत्र म्हणून ॲडव्होकेट आमचे शिंदे साहेब असतील, सातत्यानं आमची चर्चा होते. या चर्चेमध्ये या मराठवाड्याच्या वेगवेगळ्या पद्धतीचा विकास झाला पाहिजे. या मराठवाड्यातल्या विभागाचा विकास होत असताना मग ते धाराशिव असेल, लातूर असेल, आपल्या परिसरातला बीड असेल, सातत्यानं चिंतन करत असताना सातत्यानं माझ्या गावाचा विकास, माझ्या परिसराचा विकास खऱ्या अर्थानं कसा झाला पाहिजे. भावांनो, तुम्हाला मी सांगतो, या ठिकाणी सातत्यानं स्थानिक प्रश्नावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा या राज्यामध्ये तमाम जनतेला माहिती आहे, अनाथाचा नाथ एकनाथ शिंदे साहेब गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या राज्यामध्ये अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्री आले, अनेक मुख्यमंत्री गेले, परंतु दोन हजार बावीस साली या राज्यामध्ये प्रचंड मोठा असा उठाव झाला आणि त्या उठावातून या राज्याला एक असं नेतृत्व आलं, या राज्याचा एक पालकत्व आलं, या राज्याचा कारभारी बदलला गेला, या राज्याच्या कारभाराची धुरा एकनाथजी शिंदे साहेबांच्या हाती आली. त्यावेळी एकनाथजी शिंदे साहेबांच्या हातात धुरा आल्यानंतर या राज्यामध्ये जातीवादाला थारा नाही राहिला, या राज्यामध्ये धर्मवादाला थारा नाही राहिला, या राज्यामध्ये एक अमन आणण्याचं काम, या राज्यामध्ये एक सौहार्दाचं वातावरण आणण्याचं काम, या राज्यामध्ये विकासाची गंगा वाहण्याचं काम या राज्यामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये आपण बघितलंय. बांधवांनो बांधवांनो मला तुम्हाला सांगायचं आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या राज्यामध्ये मी ज्या शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा राज्याचा अध्यक्ष म्हणून आवर्जून सांगतोय की राज्यामध्ये या राज्यामध्ये कैकाडी असेल, डवरी असेल, गोसावी असेल, नंदीवाला असेल, बेरड असेल, बेरड असेल, रामोशी असेल, भोई असेल, पाशेपारधी असेल, धनगर असेल, ठेलारी असेल, वंजारी असेल, माळी असेल, साळी असेल, कोळी असेल, तेली असेल, कैकाडी, म्हणजे या सगळ्या समाजाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्याची भूमिका जर कोण केला असेल, सन्माननीय अनाथाचा नाथ एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. भावांनो, मी तुम्हाला सांगतो, या राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना साहेबांचं लक्ष सातत्यानं असते. तुमचं एक नसीब चांगलं आहे. या राज्यामध्ये मी अविनाश खापेंचा उल्लेख एवढ्यासाठी करतो, ही तरुण दोन मंडळी साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, वर्षा बंगला वर्षा बंगल्यावरती सामान्य माणसाचं जाण्याचं काम नाही, पण तुमच्या गावातला सुपुत्र हा वकील शिंदे साहेब तुकारामजी शिंदे, खऱ्या अर्थानं मी तुकारामांचं या ठिकाणी वर्णन करतोय की खरोखरच तुकाराम शिंदे हा एक झपाटलेला युवक तुमच्या गावातलं तुमच्या गावातलं भाग्य आहे. मला कोणावर उल्लेख करायचा नाही, कोणाची तुतारी असू दे, कोणाचं मशाल असू दे, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी धनुष्यबाण या ठिकाणी उचलण्याचं काम येत्या सात तारखेला तुम्हाला करायचं आहे. धनुष्यबाणाचं बटन तुम्हाला दाबायचं आहे. धनुष्यबाणाच्या बटनचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. या राज्यामध्ये विकास करत असताना राज्यातल्या बजेटमधलं बजेट तुमच्या ढोकीसारख्या गावामध्ये खेचून आणण्याचं काम तुकाराम शिंदेजींच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. भावांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी सभेच्या समोर बसलेल्या सर्व माझ्या मित्रांना, या ठिकाणी ही प्रचाराची धुरा तुम्हाला हातात घ्यायची आहे. ही प्रचार धुरा तुमच्या हातात घेऊन तुम्हाला स्वतः तुकाराम शिंदे व्हायचंय. या ठिकाणी तुकाराम शिंदे हा उमेदवार एकटा नसून तुम्ही सर्व बसलेली माणसं, इथं बसलेली सर्व माझी तरुण मित्र, ही स्वतः तुम्हाला उमेदवार व्हावं लागेल, हे बदलावं लागेल. कारण अण्णाभाऊ साठेंचा जग बदलून घाल सांगून गेले मला भीमराव, या उक्तीप्रमाणे तुम्हाला आता ही लढाई घ्यावी लागेल. बंधूंनो, या ठिकाणी काम करत असताना काळ थांबत नसतो. या निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु सातत्यानं निवडणुका येतात जातात, निवडणुका लढवतात, कोणाचा विजय होतो, कोणाचा पराभव होतो, परंतु कोणाचा विजय होताना, कोणाचा पराभव होताना आपलं किती नुकसान होतं याचं चिंतन केलं तर एकच सांगतोय, ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस तास जो आपल्या सेवेत असतो, म्हणजे फक्त लेबल लागलं नाही की पंचायत समितीचा सदस्य म्हणून, झडपीचा मेंबर म्हणून, आमच्या ॲडव्होकेट शिंदे साहेबांच्या, तुकाराम शिंदे साहेबांच्या पुढे फक्त पंचायत समिती सदस्य हे लेबल नाही, परंतु त्याच्याही पुढे जाऊन प्रचंड मोठं एक विकासाचं काम करण्याचं काम जर तो तरुण करत असेल, चोवीस तास तुमच्या सेवेत असेल, तर निवडणुका येतात जातात, इकडे न लक्ष देतात तुम्ही चोवीस तास काम करणाऱ्या या सेवकाला खऱ्या अर्थानं पंचायत समितीमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे आणि तुम्हाला एक वेगळा बदल घडवायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय बंधूंनो, मी तुम्हाला सांगतोय, या राज्यामध्ये अविनाश दादा, मी तुमचं अभिनंदन एवढ्यासाठी करतोय, तुम्ही जो उठाव राज्यामध्ये साहेबांनी उठाव केला आणि तुम्ही या जिल्ह्यामध्ये उठाव करून शिवसेनेची ही खऱ्या अर्थानं धनुष्यबाणाची इथं एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही जे नेतृत्व केलंय त्याचं मी तुम्हाला जाहीरपणे अभिनंदन करतोय. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी मला सगळं राजकारण सांगायचं नाही. राणादादा पाटलांच्या सोबत काम करत असताना, कृषी राज्यमंत्री असताना, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून राज्य पातळीवर मी काम करत होतो. राणादादांचा विकास लातूरचं लातूरचे राणादादा प्रभारी असताना कुठल्या पद्धतीचं काय राजकारण होतं तर दादावर मला टीका करायची नाही, परंतु राणादादा तुम्ही खऱ्या अर्थानं ढोकी मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात सगळीकडे जिल्ह्यामध्ये युती करत असताना धनुष्यबाणाची उभाग आणि धनुष्यबाणाचा तुम्हाला कशासाठी तिटकारा आलाय दादा? दादा माझा तुम्हाला सवाल आहे, सत्तेमध्ये तुम्ही मांडीला मांडी लावून लावता, जिल्ह्यामध्ये सोयीची युती करता आणि या ठिकाणी मात्र तुम्ही या ठिकाणी धनु कमळाचं चिन्हाचं तुम्ही इथं उमेदवार देता. म्हणून तुम्हाला मला इथं सांगायचं आहे, आम्ही सत्तेमध्ये आहेत आणि मला तुम्हाला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचं, युडीचं खातं, राज्याचं ग्रामविकास खातं, राज्याचा अविनाशजी भाऊ या ठिकाणी राज्याचा ग्रामीण राज्यमंत्री योगेश दादा कदम हे आमच्या पक्षाचा मंत्री असल्यामुळे या ठिकाणी, आणि तुम्हाला तुकाराम शिंदे साहेबांच्या बद्दल सांगायचं वाटलं, सगळ्या मंत्र्याशी संबंध आहे, योगेश दादा कदमांशी एक मास्टर प्लॅन तयार करून ढोकीचा मास्टर प्लॅन, मग तो आरोग्याचा असेल, इथल्या बस स्टँडचा विषय असेल, इथल्या वेगवेगळ्या रोजगाराचा विषय असेल, हे आधी त्यांनी निकाली लावलेला आहे, निधी आणलेला आहे, परंतु पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं मास्टर प्लॅन तयार करण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं एज्युकेटेड आणि एका विचारवंत उमेदवाराला विजयी करणं ढोकीकरांचा हा विषय आहे. ढोकी गाव खऱ्या अर्थानं या पंचक्रोशीमध्ये एक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ढोकीची एक वेगळ्या पद्धतीची ओळख आहे.